नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचला. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update. ज्या Update अनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात एक हजाराची तेजी शंभर टक्के येताना दिसणार आहे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता सुद्धा आहे की बांगलादेशमुळे आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजारची तेजी. पण असं काय घडणार आहे बांगलादेशमध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजारची तेजी. आणि ही एक हजारची तेजी आल्यानंतर दिवाळीपर्यंत बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? आणि याला जोडून आणखीन एक पूरक प्रश्न की समजा दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात बांगलादेशमुळे एक हजारची तेजी आली तर अशा परिस्थितीमध्ये मग आपण या ठिकाणी कांदा विकायला पाहिजे की मग थांबायला पाहिजे? कशात होणार आपला जास्तीत जास्त या ठिकाणी फायदा? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटते कुठेतरी आता आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता.
की ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजारची तेजी. पण बांगलादेशमध्ये असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजारभाव शंभर टक्के येणार आहे एक हजारची तेजी व ही तेजी आल्यानंतर बाजारभाव कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीत आपण कांदा विकायचा अथवा नाही, सर्व प्रश्नांची आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा अत्यंत कमी झाला आणि याचबरोबर बांगलादेशमधील कांदा जो आहे तो शंभर टक्के संपलाय. मग बांगलादेशला कांदा खरेदी केल्याशिवाय या ठिकाणी अजिबात गत्यंतर या ठिकाणी नाही. आणि असं मानल्या जात आहे की बांगलादेश हा भारतातून दिवाळीपर्यंत जर आपण बघितलं तर एक ते दीड लाख मेट्रिक टन कांदा हा खरेदी करताना दिसू शकतो. याच्यामुळं सेंटिमेंट हे बदलू शकते. बदललेल्या सेंटिमेंटसह देशांतर्गत बाजारामध्ये वाढणारी कांद्याची मागणी, देशांतर्गत बाजारामध्ये दिवसागणिक कमी होत जाणारा कांद्याचा पुरवठा, खरीप कांद्याची लागवड कमी झालेली जी आहे त्यामुळं कांदा उत्पादनात होणारी घट, या ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर कुठेतरी आपल्याला बांगलादेश व आपल्या देशातील कारकांमुळे कांद्याच्या बाजारभावात एक हजार रुपयांची तेजी दिवाळीपर्यंत येताना दिसू शकते. आणि या तेजीमध्ये कांद्याचा जो बाजारभाव आहे तो आपल्याला कमीत कमी पंचवीसशे पार दिवाळीपर्यंत जाताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीत आपण कांदा विक्री या असणाऱ्या बाजारभावावरती करायची अथवा नाही तर लक्षात घ्या, भविष्यात बिहारच्या निवडणुका आहेत, यामुळे कांदा बाजारभाव फार फार तर तीन हजारापर्यंत जातील, त्यावर जाण्याची व टिकण्याची शक्यता नाही. म्हणून आपण सर्वांनी, मी तर म्हणतो पंचवीसशेचाही भाव पकडू नका, दोन हजाराच्या वर बाजारभाव जायला सुरू झाला की आपण टप्प्याटप्प्यानं त्या ठिकाणी कांदा विक्री करायची, ज्यामुळे आपला होणार या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो.
तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी अशाच पद्धतीनं नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र Uday lad Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.